पूजा वगैरे करून वाजंत्री पण येऊन गेला, वाजून गेला, पटापट पटापट डुब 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 वाजवतो आपलं 10 मिनिटात की निघतो आता, बरोबर. दरवर्षी वनिता कन्यापूजन हे करते. आता एक 3-4 वर्ष आले तिने सुरू केले. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. महाराजांची पूजा वगैरे करून झालेली आहे, घरातलं आवरून झाले आता. आज आईसाहेब बघा किती छान दिसतात हिरव्या साडीमध्ये. या सर्वच्या साड्यांची चॉईस ही वनिताची आहे. पाहू शकता तुम्ही किती छान अशी साडी नेसवली वनितानी. कामामुळं तिला सकाळी लवकर उठूनच आवरून जावं लागतं. या आता महाराज तुम्हाला दाखवतो, महाराज किती छान दिसतात आज हिरव्या ड्रेसमध्ये. हे बघा, लाल फेटा, हिरवा ड्रेस महाराजांचा. महाराज खूप छान दिसत आहेत. आता इथलं सर्व आवरून झाले, पूजा वगैरे करून वाजंत्री पण येऊन गेला, वाजून गेला, पटापट पटापट डुब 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 वाजवतो आपलं 10 मिनिटात की निघतो आता, बरोबर आहे. त्यालाही धावपळ आता 9 दिवस, पण येतो आणि बॉम्बे मारून जातो. काय चला आता घेतो चहा नाश्ता करून आणि बसतो थोडंसं एडिटिंगच्या कामाला. तर कम्प्युटर बरेच दिवस झाले त्रास देत होता, तर आज झाला आहे व्यवस्थित. तर घेऊ जरा एडिटिंगचं काम करून, कारण खूप लोड आहे. तर चला बघूयात एडिटिंग. एडिटिंगला तसा भरपूर वेळ लागतो आणि गंमत अशी झाली आहे की आता मी मध्यंतरी बरेच जॉब एडिट करून ठेवले होते, पण रेंडर केले नव्हते. आणि एक 7 ते 8 वेडिंग असतील माझ्या मते. आणि जरा पीसीला त्रास, पीसीला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं आता हे परत सर्व जॉब मला पहिल्यापासून एडिट करावे लागणार आहेत. म्हणजे केलेले बिट्स टू बिट्स मॅच आणि एडिट केलेला वेळ तो वायाच गेला असं म्हणता येईल आता. तर चला करू आता एडिट, चालू एडिटिंग. आता थोडंफार एडिटिंगचं काम उरकलं आहे. आता जेवून घेऊ मस्तपैकी, काय जेवायला केलं बघतो आता, घेतो जेवून. तर चला बघूयात काय केलं आहे जेवायला. प्रोजेक्ट लावला आहे रेंडरला, अर्धा तास तरी लागेल, तोपर्यंत घेऊ जेवून. बऱ्याच दिवसांनी आज परत पाऊस आला आहे, बरोबर चालू आहे. मस्त अशी आवडीची भाजी केली आज, टोमॅटोची चटणी, चपाती आहे आणि पराठे केले ताईने. तर चला घेतो जेवून, मग भेटू परत. आता बराच वेळ एडिटिंगचं काम करून झालं, खूप कंटाळा आला आणि अचानक आठवलं की माझ्याकडं I card size फोटोच नाही आहेत आणि मला एक कामासाठी लागत आहेत I card photo size photo. तर निघालो आता मी राकेशच्या स्टुडिओत. माझा मित्र एक राकेश, त्याचा स्टुडिओ आहे विद्यापीठला. आता त्याच्या स्टुडिओत जाऊन आपण फोटो काढून घेऊ. पाऊस चालू, आता थांबलाय पाऊस, पण आहे आज पाऊस बऱ्यापैकी भरपूर भरपूर. तर आता निघालो आहे मी, येतो स्टुडिओत जाऊन राकेशच्या.
आलोय विद्यापीठला. विद्यापीठला स्टुडिओ आहे राकेशचा. त्या विद्यापीठचा कॅम्पस बॅक साईड आहे. मोठी मूर्ती चौकातनं वरती जायचं, निलगिरीच्या झाडाच्या अलीकडे. चला पोचू तिथं आधी. आता आपण पोचतो त्याच्या स्टुडिओला. हा आपला राकेशचा स्टुडिओ इथं. पार्किंग बघून नाही आहे. समर्थ फोटो स्टुडिओ, राकेश भाऊचा Samarth photo studio, Sarthak, sorry, Sarthak photo studio. तर आम्ही आलतो राकेश सरच्या स्टुडिओमध्ये आणि सरांनी घेतली होती वामकुपशी घेतली होती वामकुपशी, आणि माझ्यामुळं आल्यावर उठलाय तो.
हे झोपले काय?
बघा त्याचा अवतार बघा. असा आमचा भाऊ आणि जुना मित्र आमचा, बराच जुना. राकेश तरी 10-15 वर्ष.
10-15 वर्षापेक्षा जास्त झाले असेल.
जास्त जास्त जास्त.
सगळ्यात पहिलं आम्ही VHS वर काम केलं होतं, काय कॅसेट वर काम केलं होतं.
हा, बरीच जुनी आमची मैत्री.
चल, चावी दे मग.
आता असे बरे असे रावडी मित्र लय भेटतील.
चावी दे
हा रावडीच आहे जास्त, तर बोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका, चॉकलेट आहे आमचा.
गाडी.
तर भाऊ बोकरे, खानापूरचा फोटोग्राफर, राकेश आणि अमोलचा जिगरी मित्र. आता हा इथं आलाय पण राकेशला फोनच नाही केला यांनी, आणि याची चुकी आहे सगळी.
ब्लॉग वर दिसणार त्याच्या लय
हा म्हणतोय तू माझं हृदय आहे, आणि राकेला फोन नाही केला या दत्तानी. असा हा दत्ता खडक वाचल्यावर ना आलाय, हाकेच्या अंतरावर राके त्याच्या, पण राकेला फोन नाही केला.
कडक वाचल्यावर ना आला, कडक वाचल्यावर.
चुकीचं का का बरोबर तुम्ही सांगा कमेंट करून.
हे चुकीचं आहे. चुकीचं नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आता चुकीचं आहे. चहा पितोय, चहा पिऊन झाल्यावर आम्हाला फोन पण नाही. मला तर जाऊ द्या, मला लय दिवसांनी भेटलाय, पण राकेशचा एकदम सावलीसारखा मित्र आहे.
आणि मला सकाळी सुनील म्हणलाय, अरे मला दत्ता सर दिसले होते एक दोनदा, मी गावाला जाताना वगैरे नाही का. हा.
चहा वगैरे पिऊन झाला मित्रांसोबत, निघाव म्हटलं घरी. फोटो पण झाले, फोटो एक 10 फोटो काढून दिले त्यांनी, अर्जंट लागत होते. चल जाऊयात घरी आपण. तर आता आलोय आपण घरी. बहुतेक रुद्र आला असेल घरी, तर बघू आला का नाही. आला की करतो मस्ती त्याच्यासोबत परत. नाही अजून नाही आला वाटतं. आवरून घेऊ, झाडून वगैरे दिवाबत्ती करून घेऊ. चल. तर आता परी आलेली आहे आपल्या घरी इकडं. तिचा आता कन्यापूजनसाठी वनिताने तिला बोलवलंय. बघा तुम्ही बघू शकता परीला, परी आली ते बघा. आणि दरवर्षी ती न चुकता तिची मम्मी बरोबर पाठवते तिला इकडं आमच्याकडे कन्यापूजनासाठी. तर आता करून घ्यायचं कन्यापूजन. अजून तिच्या मैत्रिणींना ती घेऊन येते, आले की दाखवतो तुम्हाला.
मम्मी.
डोळ्याला काय लावले?
आयशॅडो.
अगो बाई, नाही, मला लहानपणी आम्ही काजळ बी लावत नव्हतो.
आयशॅडो. नाही.
दरवर्षी वनिता कन्यापूजन हे करते.
ओ काय म्हणताय, एवढं नटायचं पण.
आता एक 3-4 वर्ष आले तिने सुरू केले. आणि केस असेल तर गजरा घाला बरं तुम्हाला. बघू आहेत का केस?
अरे बांधली ना जरा.
वा स्मिरा वा, सगळ्यात हुशार मुलगी स्मिरा.
इधर. पिल्लू लागाती ना माहिती. हा? ताई, मला नको तू अजून.
हळू पी.
नाही, मला नाही ग, मला आता जेवायचंय. मग मला नाही जेवण झालं. नको नको नको. अगं नाही मला.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आलो खालच्या घरामध्ये. आता रुद्रला थोडी सर्दी झाली, त्यामुळे तो माझ्या मांडीवर पडला आहे. हा आम्हाला जेनेटिक प्रॉब्लेम आहे, मला पण खूप सर्दी होती. तर आता त्याला थोडंसं जरा डोकं बिकं दाबून देतो, मालिश करून देतो डोक्याची त्याच्या आणि वाफ घ्यायला सांगतो. तर आजच्या या ब्लॉगला आपण इथेच समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.